आजची स्टोरी एक अशी सत्य घटना आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या अंगावरती शहारे येतील. ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाही, तर अशा परिस्थितीची आहे जी कुणाच्याही आयुष्यात घडू शकते. यात भीती आहे, वेदना आहे आणि एक असा अनुभव आहे ज्याची कल्पनाही आपण करू नाही शकत. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी विचित्र, रहस्यमय आणि भयानक सत्य घटना स्टोरी रूपात ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. 73 वर्षाचे शर्मन त्यांच्या शहरातलं एक नावाजलेलं आदर्श व्यक्तिमत्व होतं. त्यांनी त्यांच्या सुरुवातीचं आयुष्य भरपूर कष्ट करण्यात घालवलं होतं. वेस्ट व्हर्जिनियामध्ये कोळशाच्या खाणीत भरपूर वर्ष शर्मन काम करत होते. हे अवघड काम करताना दरड कोसळणं, गॅस लीक अशा भरपूर मोठ्या मोठ्या घटनेतून वाचलेल्या थोड्या लोकांमधले शर्मन सुद्धा होते. या कारणामुळंच त्यांना शहरामध्ये एक लिव्हिंग लेजंड म्हणून ओळख मिळाली होती. पण थोड्या वर्षांनी मुलं मोठी झाल्यानंतर शर्मन यांनी या कोळशाच्या खाणीच्या कामातून रिटायरमेंट घेतली होती आणि तिथल्या चर्चमध्ये फादर म्हणून काम सुरू केलं होतं. पूर्वी जरी खाणीमध्ये काम केलेले शर्मन दिसायला कठोर वाटायचे, पण ते शांत आणि अतिशय दयाळू व्यक्तिमत्व होतं. ते त्यांचा भरपूर वेळ चर्चमध्ये किंवा त्यांच्या नातवांसोबत खेळण्यात घालवत असत. पण त्या वर्षाच्या जानेवारीमध्ये शर्मन यांच्यामध्ये काहीतरी बदल झाला. समाजामध्ये एक आदर असलेले शर्मन आता अतिशय विचित्र आणि भुतटकी लागल्यासारखे वागायला सुरू झाले होते. हे सगळं सुरू झालं 19 तारखेच्या दुपारी. शर्मन त्यांच्या बायकोसोबत निवांत घरी बसले होते. त्याच वेळी शर्मन अचानक जोरात ओरडायला सुरू झाले, जसं त्यांनी भूतासारखी काहीतरी गोष्ट बघितली असेल. ह्या त्यांच्या ओरडण्याने त्यांची बायको रुबी ती पण जोरात ओरडायला सुरू झाली. रुबीने त्यांच्याकडे बघितलं आणि शर्मन ज्या दिशेला बघून ओरडत होते त्या दिशेला बघितलं, पण तिथं समोर असं काहीच नव्हतं ज्याच्याकडे बघून शर्मन ओरडू शकतील. रुबीने शर्मनकडे बघितलं आणि ओरडूनच विचारलं, तुम्हाला काय दिसतंय? तुम्ही इतक्या जोरात का ओरडताय? तुम्हाला नक्की कशाची भीती वाटते? पण शर्मन काहीच बोलू शकत नव्हता. ते ओरडायचं थांबल्यानंतर फक्त समोर एकटक बघत राहिले होते, जसं ते ज्या गोष्टीमुळे घाबरले होते ती गोष्ट समोरच उभी असेल. त्यांनी डोळे मोठे केले होते, त्यांचं तोंड तसंच उघडं होतं, त्यांच्या संपूर्ण शरीराला घाम सुटला होता. त्यामुळं रुबी अक्षरशः बिथरून गेली होती. ती त्यांना पकडून बोलत होती, काय होतंय तुम्हाला, तुम्ही शुद्धीत या, काय झाले तुम्हाला? शर्मन जरा शांत झाले होते, पण आता ते रुबीला बोलत होते, ती लोकं मला सोडणार नाहीयेत, ती मला मारून टाकतील. रुबीने शर्मनला असं कधीच वागताना बघितलं नव्हतं. तिने शर्मनला अशा भयानक अवतारामध्ये कधीच बघितलं नव्हतं. त्यांचं वागणं संपूर्ण वेगळं होतं. रुबीला कळत नव्हतं आता काय केलं पाहिजे. रुबी शर्मनला मिठी मारून विचार करत होती, शर्मन परत असं वागायला नको. पण पुढचा पूर्ण दिवस शर्मन असाच अचानक कुठल्या तरी गोष्टीकडे बघून ओरडत होता. ती इमर्जन्सी नंबरला फोन लावायचा विचार करत होती, पण तिला हे माहिती होतं शर्मन खूप स्ट्रॉंग होता, तो ह्याच्यातून बाहेर निघल. त्यामुळे तिने विचार केला, आपण उद्यापर्यंत वाट बघू. ती त्याला आधार देत राहिली. त्या दिवशी रात्री झोपल्यानंतर सकाळी रुबीला असं वाटलं की सगळं नीट झालंय. पण जेव्हा तिने शर्मनकडं बघितलं तेव्हा तिला जाणवलं त्याचे डोळे तसेच उघडे होते आणि तो वरती फॅनकडं बघत बसला होता. तिला जाणवलं शर्मन अजिबात व्यवस्थित नाहीये. त्यामुळे तिने सगळ्या मुलांना घरी बोलावलं आणि जेव्हा शर्मनला कळालं की सगळे घरी येत आहेत तेव्हा तो रुबीला म्हणाला, मला अजिबात कोणच माझ्या रूममध्ये नकोय, ते सगळे मला जिवंत काढणार आहेत. तो फक्त रुबी सोबतच स्वतःला सेफ समजत होता. घरात कुणालाच काहीच कळत नव्हतं की आता काय केलं पाहिजे. पण तो जे हे वागत होता त्याच्या मागे एक खूप भयानक कारण होतं. काही दिवसांपूर्वी म्हणजे 19 जानेवारीच्या आधी शर्मनला पोटात भरपूर दुखत होतं. त्यामुळं तो आणि त्याची बायको डॉक्टरकडे गेले होते आणि काही स्कॅन आणि टेस्ट केल्यानंतर डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की त्यांचं हे दुखण्याचं कारण एखाद वेळी पित्ताशय असू शकतं, पण त्यांचं हे दुखणं नक्की कळण्यासाठी त्यांच्यावरती सर्जरी करावी लागणार होती. त्यामुळं डॉक्टरांना कळल की त्यांच्या शरीरामध्ये नक्की कुठं काय प्रॉब्लेम आहे. डॉक्टरांनी शर्मन यांना याबद्दल विचारलं पण की ते सर्जरी करायला तयार आहेत का ते थोडे दिवस वाट बघणार आहेत. पण दुखणं इतकं होतं की शर्मन सर्जरीसाठी तयार झाले होते. आणि ज्या दिवशी शर्मन विचित्र वागायला सुरू झाले होते म्हणजे 19 जानेवारीच्या सकाळी ते एकदम व्यवस्थित अवस्थेत बायकोसोबत सर्जरीसाठी हॉस्पिटलला गेले होते. तिथून त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्यात आलं. पुढे ऑपरेशन थिएटरमध्ये सर्जरीची तयारी सुरू झाली. आता शर्मन स्ट्रेचरवरती आडवे पडून वरती असणाऱ्या लाईट्सकडे बघत बसले होते. त्यांनी तिथल्या नर्सिंग स्टाफसोबत सुद्धा गप्पा मारल्या. थोड्याच वेळात नर्सने ऑक्सिजनचा मास्क शर्मनच्या तोंडावरती लावला. आता पुढे भूल देणारी नर्स शर्मनला दोन औषधांच्या कॉम्बिनेशनमध्ये भूल देऊन बेशुद्ध करणार होती. शर्मनला जनरल ॲनेस्थेसिया दिली जाणार होती, ज्यामध्ये ते ऑपरेशन होईपर्यंत बेशुद्ध राहतील आणि एकदा ऑपरेशन झालं की परत थोड्या वेळाने ते शुद्धीमध्ये येतील. जसा ऑक्सिजनचा मास्क शर्मनच्या चेहऱ्यावरती लागला तशी भूल देणारी नर्स शर्मनला भूल देण्यासाठी इंजेक्शन द्यायला सुरू झाली. पण एक मोठी चूक झाली होती. त्या भूल देणाऱ्या नर्सने दोन इंजेक्शनच्या ऐवजी एकच इंजेक्शन शर्मनला दिलं होतं. ते म्हणजे शरीर पॅरलाइज व्हायचं. दुसरं इंजेक्शन ज्याने भूल दिली जाते ते इंजेक्शनच शर्मनला दिलं गेलं नव्हतं, ज्यामुळे ते बेशुद्ध झाले असते आणि त्यांना त्यांचं ऑपरेशनचं दुखणं जाणवलं नसतं. आता जसं शर्मन यांच्या चेहऱ्यावरती मास्क लावलं गेलं आणि त्यांना इंजेक्शन पण दिलं गेलं, तेव्हा बाजूची नर्स शर्मन यांना म्हणाली, तुम्ही आता मनातल्या मनात 10 पासून उलटे आकडे मोजायला सुरू करा. शर्मन यांना माहिती होतं 0 आकडे येईपर्यंत ते बेशुद्ध झालेले असतील, त्यामुळे आता ते मनातल्या मनात आकडे मोजायला सुरू झाले होते. 10, 9, 8 त्यांना काहीतरी जाणवायला सुरू झालं होतं. 7, 6, 5 आणि 4 त्यांच्या शरीरावरचा कंट्रोल सुटायला सुरू झाला होता. 3, 2, 1 आणि 0 आता ते संपूर्ण बेशुद्ध झाले होते. पण नाही, जेव्हा शर्मन 0पर्यंत पोचले तेव्हा त्यांना जाणवलं ते पूर्ण शुद्धीत होते, त्यांना सगळं कळत होतं. पण जेव्हा ते त्यांचं शरीर हलवायचा प्रयत्न करत होते तेव्हा ते त्यांचं शरीर अजिबात हलवू शकत नव्हते, कारण ते दिलेल्या इंजेक्शनमुळं पॅरालाइज झाले होते. आणि दुर्दैव म्हणजे जेव्हा ते ओरडायचा प्रयत्न करत होते तेव्हा ते ओरडू पण शकत नव्हते, कारण की त्यांची वोकल कॉर्ड पण पॅरालाइज झाली होती. ते एकच गोष्ट हलवू शकत होते, ते म्हणजे त्यांचे डोळे. पण त्यांच्या डोळ्यावरती चिकटपट्टी लावली गेली होती. त्याचं कारण म्हणजे जर ते ऑपरेशनमध्ये शुद्धीत आले तर त्यांना काही दिसायला नको.
तरी शर्मनला वाटत होतं आपल्यावरती औषधाचा परिणाम होण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि आपण लवकरच बेशुद्ध होईल. त्यामुळे ते आता वाट बघायला लागले. पण त्याचवेळी त्यांना डॉक्टर आणि नर्सचा आवाज यायला सुरू झाला. ते आता ऑपरेशन सुरू करणार होते. हे ऐकल्यानंतर शर्मन संपूर्ण घाबरले. घाबरलेले शर्मन त्यांचे डोळे जोरात डावीकडं उजवीकडं फिरायला सुरू झाले होते. त्यांना एकच वाटत होतं की कुणाचं तरी लक्ष त्यांच्याकडं जावं, पण शर्मनकडं कुणाचंच लक्ष गेलं नव्हतं. पण या विचित्र परिस्थितीमध्ये अजून एक विचित्र गोष्ट घडली होती, ती म्हणजे त्यांच्या जोरात डोळे हलवण्यामुळं त्यांच्या डोळ्यावरची चिकटपट्टी लूज झाली होती. त्यामुळे त्यांच्या पापण्या थोड्या उघडल्या होत्या. त्यामुळे आता ते बघू शकत होते की त्यांच्यासोबत काय चालू होतं आणि जे चालू आहे त्यांनी ते बघितलं. पण त्या गोष्टींनी शर्मन यांना हादरवून टाकलं. डॉक्टर आले, त्यांनी ग्लोव्ज मागितले. ते नर्सला म्हणाले स्काल्पल. नर्सनी डॉक्टरांना एक मेटलिक ब्लेड दिलं. डॉक्टरांनी ते ब्लेड घेतलं आणि शर्मनच्या पोटाच्या मधल्या भागात कापायला सुरू केलं. शर्मन यांना हे सगळं जाणवत होतं, पण ते काहीच करू शकत नव्हते. ते फक्त डोळे जोरात इकडून तिकडं करत होते. त्यांना इतकंच वाटत होतं कुणीतरी त्यांच्याकडं पाहावं आणि सर्जरी थांबवावी, पण त्यांच्याकडं कुणाचंच लक्ष नव्हतं. त्यामुळं कुणालाच जाणवलं नव्हतं की ते डोळे हलवत आहेत. डॉक्टर जोपर्यंत एक मोठा भाग तयार होत नाही तोपर्यंत शर्मन यांच्या पोटाच्या मधल्या भागात कापत राहिले होते. डॉक्टरांना शर्मन यांचा पोटाचा मोठा भाग कापून नक्की प्रॉब्लेम काय आहे हे पाहायचं होतं. आता डॉक्टर नर्सला म्हणाले क्लॅम्प्स. क्लॅम्प्स जी स्किन फाडली ती बाहेर नीट क्लिप करून ठेवण्यासाठी वापरले जातात, जेणेकरून पोटामध्ये बघताना कापलेली स्किन मध्ये येणार नाही, म्हणजे ते होल ओपन राहील. आता डॉक्टर त्यांची पोटाची स्किन बाहेर काढत होते, ज्यामुळं त्या होलमधून शर्मनचं आतलं पोट नीट बघता येईल. ही डॉक्टरांनी केलेली प्रत्येक गोष्ट शर्मन यांना भयंकर असह्य वेदना देत होती. आणि या जीव घेण्या वेदनेमध्ये शर्मन फक्त एकच गोष्ट करू शकत होते, ती म्हणजे डोळ्याची इकडून तिकडं हालचाल. आता डॉक्टरांनी नर्सला आवाज दिला, कॅमेरा. डॉक्टरांनी तो कॅमेरा शर्मन यांच्या पोटात टाकला. डॉक्टरांनी परत आवाज दिला, सक्शन. नर्सनी त्यांना व्हॅक्यूम पंपसारखी दिसणारी गोष्ट दिली. आता डॉक्टर शर्मन यांच्या फाडलेल्या पोटातून सगळं लिक्विड बाहेर काढायला सुरू झाले होते. हे सगळं चालू असताना शर्मन ज्या नरक यातना अनुभवत होते त्या वर्णन करण्याच्या पलीकडच्या होत्या. शर्मनला प्रत्येक क्षण वर्षासारखा वाटत होता. आता डॉक्टरांनी मोठी पकडीसारखी गोष्ट मागितली आणि शर्मन यांच्या पोटात घालून त्यांचं पित्ताशय नीट बघण्यासाठी शरीरातून ते बाहेर ओढून काढलं. जे चालू होतं ते शर्मन यांना इतक्या वेदना देत होतं की आता शर्मन यांना फक्त मरायचं होतं. ते आता त्यांचे डोळे पण हलवत नव्हते. ते ऑपरेशन थिएटरमधल्या वरच्या लाईटिंगकडं पाहून इतकाच विचार करत होते की कुणीतरी माझ्याकडं बघा, मी हे सहन नाही करू शकत आहे, मला वाचवा. आणि बघितलं, डॉक्टरच्या बाजूला उभ्या असलेल्या एका नर्सने शर्मनकडे बघितलं होतं. शर्मन तिच्याकडे जवळपास अर्धमेल्या अवस्थेत डोळे उघडून बघत होता. नर्स जोरात ओरडली, थांबा, तो जागा आहे. तसे डॉक्टर थांबले आणि त्यांनी भूल देणाऱ्या नर्सला बोलून शर्मनला गुंगीमध्ये नेण्यासाठी सांगितलं. तशी नर्स पळत आली आणि ती शर्मन यांना पेन किलर आणि गुंगीची औषधं द्यायला सुरू झाली. आणि त्यावेळी नर्सला लक्षात आलं की तिने त्याला आधी फक्त पॅरालाइज व्हायचंच इंजेक्शन दिलं होतं, ना की बेशुद्ध व्हायचं. आता नवीन डोसमुळं शर्मन लगेच गुंगीमध्ये गेला होता. पण आता नर्स आणि डॉक्टरांना लक्षात आलं होतं की ते खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकणार आहेत, कारण की शर्मन यांनी जवळपास 16 मिनटं स्वतःची सर्जरी बघितली होती आणि भयानक त्रास सहन केला होता. आणि डॉक्टरांना हे पण माहिती होतं, जेव्हा शर्मन शुद्धीत येतील तेव्हा त्यांना त्यांच्यासोबत झालेलं संपूर्ण आठवणार आणि नक्कीच ते हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या विरोधात मोठा खटला दाखल करतील. आणि या सर्व गोष्टींमधून हॉस्पिटलला वाचवण्यासाठी एक निर्दयी निर्णय घेण्यात आला. दुसऱ्या वेळी भूल देऊन शर्मनला बेशुद्ध केल्यानंतर अजून एक औषध देण्याचं ठरवण्यात आलं. ते औषध होतं मिडझोलम. हे औषध ज्याला दिलं जातं तो त्याच्याबरोबर नक्की काय झालंय हे विसरून जातो. त्यामुळं हे औषध देण्यामागं डॉक्टरांचा एकच हेतू होता, तो म्हणजे शर्मन ती नरक यातना सोसलेली 16 मिनिटं विसरून जाईल आणि त्यामुळं तो हॉस्पिटल विरोधात खटलाच दाखल करू शकणार नाही. शर्मनला हा डोस देऊन ऑपरेशन पूर्ण केलं गेलं. पुढं जेव्हा शर्मन शुद्धीत आले तेव्हा त्यांच्या शरीराला माहिती होतं की त्यांच्यासोबत काहीतरी भयानक झालंय, पण नंतर दिल्या गेलेल्या मिडझोलम औषधामुळं त्यांच्याबरोबर काय झालंय ह्याची मेमरी त्यांच्या डोक्यातून निघून गेली होती. त्यामुळे जेव्हा ते शुद्धीत आले होते त्यांच्या शरीराला जाणवत होतं की काहीतरी चुकीचं घडलंय, पण त्या गोष्टीची मेमरीच नसल्यामुळं त्यांचं शरीर त्यांच्या मेंदूपर्यंत विचित्र संकेत पाठवायला सुरू झालं होतं. त्यामुळं आता त्यांना सारखी भीती वाटायला सुरू झाली होती. त्यांच्या शरीराचा आणि मेंदूचा समन्वय संपूर्ण बिघडला होता. त्यामुळं दुपारी डिस्चार्ज दिल्यानंतर जेव्हा शर्मन घरी पोचले होते तेव्हा त्यांची ती भीतीची भावना बाहेर आली. मुळात पॅनिक अटॅक आल्यामुळं ते जोराजोरात ओरडायला सुरू झाले होते आणि पुढचे काही दिवस त्यांना संपूर्ण 16 मिनिटं नाही पण छोटा छोटा फ्लॅशबॅक यायला सुरू झाला होता. ते क्षण त्यांच्या डोळ्यासमोर येत होते, पण जरी ते पोट कापलेलं, पोटातून पाणी बाहेर काढलेलं फ्लॅशबॅकमध्ये दिसत होतं, तरी त्यांना वाटत होतं की त्यांना काल्पनिक स्वप्न पडतायत, कारण की त्यांना काहीच आठवत नव्हतं. हे जे स्वप्नामध्ये दिसतंय हे त्यांच्यासोबतच झालं होतं. शर्मन यांच्या दिवसेंदिवस खराब होत चाललेल्या मानसिक अवस्थेमुळं त्यांच्या फॅमिलीने शर्मन यांना डॉक्टरांना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने ऑपरेशन झाल्यापासून फक्त 2 आठवड्यातच त्या शॉकमधून बाहेर यायला न जमल्यामुळं शर्मन यांनी 2 फेब्रुवारी 2006च्या दिवशी डोक्यात गोळी घालून स्वतःचा जीव घेतला होता. कुणालाच काही कळालं नव्हतं की शर्मन यांनी असं का केलं. शर्मनसारखा व्यक्ती स्वतःचा जीव घेण्यामागे नक्कीच काहीतरी विचित्र असणार याची कल्पना कुटुंबाला आली होती. त्यामुळे त्यांनी या गोष्टीत जास्त लक्ष घातलं आणि त्यांना उत्तरही सापडलं. शर्मनचे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि मेडिकल रिपोर्ट जेव्हा दुसऱ्या डॉक्टरांना दाखवले गेले तेव्हा डॉक्टरांनी एक विचित्र सत्य सांगितलं. शर्मन यांच्या शरीराने जवळपास 16 मिनिटं सक्रिय अवस्थेत ऑपरेशन अनुभवलं होतं आणि त्यामुळं शर्मन यांचं पित्ताशय मरेपर्यंत त्या शॉकमध्ये होतं. शर्मनसोबत घडलेल्या घटनेला anastasia अवेअरनेस बोललं जातं. यामध्ये सर्जरी झालेल्या व्यक्तीला झोप न लागणे, एकटं राहायला भीती वाटणे, भयानक स्वप्न पडणे आणि कोणीतरी आपल्याला मारून टाकणार आहे अशी लक्षणं जाणवायला सुरू होतात. दुर्दैव म्हणजे जगामध्ये दरवर्षी जवळपास 20,000 लोकांसोबत अशी गोष्ट घडते. शर्मनच्या फॅमिलीने हॉस्पिटलवरती खटला दाखल केला आणि 2008मध्ये अनडिस्क्लोज अमाऊंट देऊन हॉस्पिटलकडून शर्मनच्या फॅमिलीसोबत सेटलमेंट केली गेली. चला, आजच्यापुरते इतकंच होतं. ही स्टोरी नक्कीच तुम्हाला जागरूक राहण्याची शिकवण देईल. या स्टोरीला लाईक आणि शेअर करून तुम्ही तुमच्या मित्र आणि कुटुंबाला सुद्धा जागरूक करा ही विनंती करेल आणि तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.